चांदूर बाजार तालुक्यातील विदर्भाने दैवत मानलेले श्री क्षेत्र लाखनवाडी येथे श्री संत गुणवंत महाराज यांच्या 19 सप्टेंबर रोजी 11व्या जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री संत गुणवंत महाराज यांची जयंती असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून नाही तर मध्य प्रदेशातून भाविक भक्त सुद्धा मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यांची सुद्धा लाखनवाडी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. यावेळी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त लावण्यात आला. तसेच दररोज येथे भक्तांची गर्दी असते, परंतु 19 सप्टेंबरला बाबांच्या जयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. बाबांचे बसण्याचे ठिकाण बेलसपाटा येथे सुद्धा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
मोठी संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.